नमस्कार मैत्रिणींनो, काय चाललंय अदिर्या?
ते लावते ना, ती काळा नको व्हायला, उद्या कुरडई करायचे ना, मग हे काळा नको व्हायला ना, म्हणून मी आम्ही हे लावतोय, माती लावतोय.
माती.
माती लावते चिखला, पातीला काळं होणार नाही म्हणून ना.
हम्म, चिक्कल.
तिकडे बघ,
अरे वा, आजीला मदत करते का
पाणी टाकावं लागेल आधी.
हा,
थोडं पाणी हात
तू? उद्या कुरड्या बनवणार? हां, सकाळी लवकर उठावं लागेल तुला, हो ना अदिर्या? असं पूर्ण पातेल्याला माती लावून घ्यायची.
कडाला कडाला लावा, कडाला, ह्या कडाला असं.
आणि ही चूल बनवली, ही चूल बनवली, ह्याच्यावर पातेलं ठेवून उद्या चेक करायचा, हटवायचा. त्यासाठी हे सरपण ठेवले लाकडं आणून. उद्या सकाळी लवकर उठून कुरड्या बनवायच्या आहेत, म्हणून आदल्या दिवशीच रात्री हे संध्याकाळी हे सगळे कामं करून ठेवायची.
तुला आदण ठेवायचं सकाळी. तू काय तसं आजी करते तसं कर,
बाई कसं करते बघ,
साईडला फक्त करायचं.
चाललंच करतोय.
तिला माती खेळायला भेटली, चिखल खेळायला भेटलं म्हणून ती करते. <laughs> चिखल खेळायला भेटलं.
हा.
हम्म?
हॉटेल
उद्या
सगळी तयारी करून ठेवा.
दांडा बघू तो.
हटवण्यासाठी.
हम्म, चीक हटवण्यासाठी हा दांडा असतो, एवढा मोठा दांडा, हा लाकडी दांडा, याने चीक हटवायचा.
असं वाटतं हे आम्ही केक बनवतोय.
काय केक बनवते असं वाटतंय?
हा हा
<laughs> एवढा मोठा चॉकलेट केक, हम्म,
हा, नाही नाही, चिक्कलचा केक.
चिखलचा केक. <laughs> मग त्याच्यात काय करणार तू? चिक बनवणार आणि डेकोरेशन करणार?
हे डेकोरेशनच चालू आहे आता.
हो, डेकोरेशन चालू आहे. केक बनवलाय आदिर्याची आयडिया बघा, केक बनवलाय तिने.
डेकोरेशन मध्ये आम्ही क्रीम लावतो याला, आम्ही क्रीम लावतो याला.
क्रीम लावते.
अजून ते कोरडे टोकर मातीची घे माझ्याकडे.
हम्म?
टोकर.
आई आता आम्ही हे असं करतो.
डेकोरेशन.
हम्म, अंगावर उडते त्याच्या बाजूला.
आधी चिखलने पूर्ण लेप लावून घेतलाय पातेल्याला, आता सुकी माती टाकून डेकोरेशन चाललंय. हो ना अदिर्या? <laughs>
बस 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 बस. त्याच्यावर हात हात नको ठेवू. बस आगाच नाही, थोडी थोडी टाकायची.
मस्त डेकोरेशन झालंय अदिर्या. उद्या कुरडाई बनवताना चीक हटवताना मी पुन्हा तुम्हाला दाखवते व्हिडिओ. हो. तर पातेलं अजिबात काळं होणार नाही बाहेरून. ओके अदिर्या,
हा.
बाय.
बाय.
इकडे बघ, बाय.